हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? Good morning. सकाळचे 7:30 वाजून गेलेले आहेत आणि माझा डबा झाला आहे. मटकीची भाजी केली, चपात्या झाल्या, मटकीची भाजी, त्यांना डबा भरून दिला आणि दूध ठेवले तापायला. सगळं झालंय. आज स्वयंपाक लवकर, ह्यांना लवकर जायचं होतं. आज सोमवार आहे ना, आज 12 तारीख आहे आणि हे गेलेत लवकर कामावरती. आणि आता माझं रुटीन चालू होईल कामाचं. काम आता धुणं भांडी राहिलेली कामं आता करायला लागतील मला, पण मी आत्ताच नाही काय करणार. चहा पाणी नाश्ता करणार आहे, मग राहिलेली कामं मी करणार आहे. आज मला ब्लाऊज शिवायचा आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसा शिवते ब्लाऊज ती. तर आता हे दूध तापल्यावर चहा ठेवते, जरा काहीतरी खाते आणि मग थोड्या वेळानं मग काम करते मग. तर असे पॅटर्न मी आज कापून घेतलेत बघा. हा मागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे फोरटकसाठी, आणि हे योगपट्टी आहे आणि ही बाही आहे. असं मी खडूनी सगळं हे करून घेतलं आहे, आखून घेतलं आहे. आता हे सगळं मी पार्ट आहेत ना कापून घेणार आहे हे सगळं असं. चहा झाला आहे आता. जास्त दूधच आहे ह्याच्यात, चहा नाही आहे, चहा कमी आहे. तर असा पसारा बघा पडलाय. चहा तर चहा घेतलाय, बिस्किट घेतलाय आणि खायला लसूण चिवडा घेतलाय. या चहा प्यायला सगळ्यांनी. खरं तर आहे ना, असे पॅटर्न करून तुम्ही पण असं ठेवत जा, पटकन कापायला ब्लाऊज सोपा पडत असतो. म्हणजे ज्यांना थोडंफार ब्लाऊज म्हणजे येतो त्यांच्या म्हणजे काय असं लक्षात राहत नाही ना, म्हणजे स्वतःचा जरी आला ब्लाऊज तरी बाद झाला. अशी पॅटर्न काढून ठेवत जा ज्यांना थोडा ब्लाऊज येत असेल त्यांनी तरी. जर कुणाचा जरी ब्लाऊज घेतला तरी त्याचे पॅटर्न काढून ठेवायचे. काय काय विकत घेतात पॅटर्न बघा, ऑनलाईन मागवतात, पण मला असं वाटतं ऑनलाईन मागवण्यापेक्षा आपण आपलेच स्वतःचे पॅटर्न काढून ठेवले तरी आपले पैसे पण वाचतात ना. मग त्याच्यासाठी आपण आपले पॅटर्न घरच्या घरी काढायचे. मी तर कसं करते तुम्हाला सांगते. मी खरं तर 2 महिने गेली क्लासला, पण मला काहीच कळलं नाही. क्लासमध्ये जेवढं काय शिकवलं, लिहून पण दिलं वहीमध्ये, पण काही समजलं नाही. पण मी ना मोबाईलमध्येच खरं तर यूट्यूबवरच बघितले सगळे व्हिडिओ, ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे, म्हणजे ब्लाऊजवरून माप कसं घेऊन कसं कटिंग करायचं, काय करायचं, सगळं मी यूट्यूबवरच बघितलं. तर तुम्ही पण तसंच करत जावा, म्हणजे तुम्हाला पण पटकन ब्लाऊज जमेल. म्हणजे जे हळूहळू आता शिकतात नवीन, ज्या म्हणजे असतात लेडीज ज्या नवीन शिकतात त्यांच्यासाठी मी सांगते. ब्लाऊज ब्लाऊज शिवणं काय अवघड नाही आहे, सोपंच आहे. म्हणजे ज्यांना येत नाही, ज्यांना लक्षात राहत नाहीत मापे, त्यांच्यासाठी मी सांगते. तर बऱ्याच बायकांना ब्लाऊज म्हणजे येतात, छान छान शिवतात बायका, पण ज्यांना म्हणजे सुरुवात आहे ब्लाऊज शिवायची त्यांच्यासाठी मी सांगते. असे पॅटर्न काढून ठेवा तुम्ही, तुमचे स्वतःचे ब्लाऊज शिवले ना तरी बास झाला, आपले पैसे किती वाचतात त्याच्यातूनच मग. तर हा ब्लाऊज मी बघा शिवलेला आहे, तर एकदम परफेक्ट नाही का तुम्हाला बोलली. आणि ही लेस लावल्यामुळं तर अजूनच छान दिसते. आता पाठीमागं काय मला दाखवता येणार नाही, तर मी साडी नेसूनच दाखवते डायरेक्ट. म्हटलं कसं वाटतंय ब्लाऊज दाखवावा, तर असं मस्त शिवलं आहे बघा. छान दिसते रात्रीचं.
तिचा पायजामा का नाही घालत सकाळचा? नाही चांगला वाटत.
हाय सगळ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर पाऊस आहे का तुमच्या इकडं? आमच्या इकडं ढग आले, तर पावसाचं वातावरण पण दिसते, जरा जरा हवा पण सुटली, ते दिसते पांढरं पांढरं, नीट नाही दिसत. तर तुम्हाला एक दाखवायचं आहे मी काय काय आणलं ते. काल आहे ना मी काल मी लेस आणल्या एवढ्या सगळ्या, ह्याच्यावरचं अस्तर आणले, ह्याच्यावरचं एक अस्तर आणले, ह्याचं हे अस्तर आहे आणि ह्याचं हे अस्तर आहे आणि लेस आणलेत. ही जी लेस आहे ना रंगीबेरंगी, तर मी ह्याला लावणार आहे ह्या ब्लाऊजला. ही लेस मला वाटते ह्याची असणार आहे. आता ही लेस आहे ना, ही बघा सोनेरी कलरची, तर ह्याला लावू का काय करू काय समजेना मला. काही लावू, कुठे गेली ती, काही लाव.
काय समजेना कोणती लेस लावते. आणि तुम्हाला दाखवायचं अजून मी काय आणलं अजून ते. पसारा तर लय पडला आहे बघा. आता हे सगळं आवरणार आहे मी, सगळं व्यवस्थित ठेवणार आहे. ब्लाऊज पण शिवायचे, तो मी कटिंग करून ठेवला एक ब्लाऊज, तो पण शिवायचा आहे. तर मी ना ड्रेस आणले ते तुम्हाला दाखवायचे, एक मिनटं. तर ही मी दोन ड्रेस आणलेत बघा. हा एक असा कलर आणला आहे पहिल्यांदाच, मी कधी हा वापरलाच नव्हता कलर. आणि त्याच्यावरची ही पॅन्ट आहे आणि ह्या ड्रेसवरची ही ओढणी अशी डिझाईन आहे याच्यावरती. आणि दुसरा ड्रेस आहे ना तर हा असा आहे, तर त्याची पॅन्ट काही सिम्पलच आहे अशी आणि फक्त ओढणी छान आहे, मला ओढणी लय आवडली अशी. आणि पूर्ण अशी डिझाईन आहे ह्या ड्रेसला. ह्याच्यावर पण थोडीशी डिझाईन आहे, जास्त डिझाईन नाही. घालून पण बघितलं मी, पण मला ही ओढणी इतकी आवडली ना, मस्त अशी पांढरी पांढरी छान आहे. तर हे दोन ड्रेस मी घेतलेत. आता मला पावसाळ्यात लागतील ना, आता शाळेत जायला यायला, म्हणजे पहिले ड्रेस आहेत ते आता पूर्ण वर्ष झालं, पूर्ण एक वर्ष झालं ड्रेस घेतलं. त्याच्यामुळे मी आत्ता हा म्हणजे साड्या मी घेत होती, पण नवीन साड्या मी अजून घातल्या नाही त्या, फक्त लग्नाला एक घातलेली होती हो, नाहीतर अजून घातलेली नाही नवीन. पण आई बोलली की काय नाही होत घाल, काय नाही होत. तर ही एक साडी त्या दिवशी तुम्हाला दाखवली मी घेतलेली, त्याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा आहे तो हिरव्या कलरचा तो. आणि बाकी बाकी काही नाही, आता मला ब्लाऊजच फक्त शिवायचे आहेत. मग खूपच ब्लाऊज राहिले. हॉल बिल्डिंगसाठी मी साड्या पण दिलेल्या आहेत, आता ते येतील तेव्हा हात शिलाई करायची. हे सगळं पसारा ठेवायचा, लय पसारा पडला याच्यावर. ड्रेस नीटनेटकं ठेवायचे, घडी घालून चुरगळतात परत. काम पण लय राहिलं सकाळपासून, नुसतं कटिंग केलं तेवढं ब्लाऊज पीस, काहीच नाही बाकी, तसंच काम राहिलं आहे माझं. हे आईकडून आणलेले कांदे बघा, हवेला असे ठेवलेत. खाली तरी कसं म्हणजे खाली पसरणार होते पण आज जागाच नाही, असेच ठेवलेत टपामध्ये. नाही मग त्याच्यासाठीच हॉलमध्ये ठेवलेत, म्हणजे फॅनची हवा लागेल म्हणून. किचनमध्ये ठेवलेच नाहीत. किचनमध्ये तर हे बघा असा अंधार आहे.
तर काल आम्ही मार्केटला गेलतो, तर हे घेऊन आले बघा खायला काय काय. हे नानकेट आणलेत आणि हे बुंदी आणली, तिखट बुंदी. आणि हे काय चकलीसारखं, हे चकलीचा आणि लसूण चिवडा आणला. परत गवारी पण आणली 20 रुपयाची पावशेर. टोमॅटो आणि काकडी पण आणली मी. अजून मी फ्रीजमध्ये ठेवलं नाही सामान, मला फ्रीजमध्ये ठेवायचं ते म्हटलं आता नंतरनंच ठेवायला येईल. अजून लय माझं काम राहिलं आहे. आता मी पहिलं ब्लाऊज शिवते. हा ब्लाऊज शिवायचा चाललं आहे माझा. तर इथला पसारा बघा आवरला आहे, सगळं नीटनेटकं ठेवलं आहे. आणि इथं पण जे नवीन नवीन होतं ना, ही मी बॅग नवीन आणली बघा, अंधार दिसतोय. ही बॅग मी नवीन आणली, नवीन कपडे ठेवायसाठी ठेवले झाकून, सगळं जिथलं ते ठेवले. आता झाडं बिडू मारते झालं. तर किचनमध्ये असा पसारा पडला आहे. आता हे सगळं आवरते, भांडे बिंडे घासते, किचन धुवून काढते, सगळं स्वच्छ करते आता. तर सगळं काम झालं आहे बघा माझं. भांडी ही तर किती पसारा होता ना, सगळा पसारा आवरला, भांडी घासली, लादी पण पुसून काढली, हे सगळं पुसून बिसून काढलं, हे सगळं पुसून काढलं. फॅन बंद करते. हे सगळं पसारा आवरून चकाचकच केलं घर स्वच्छ एकदम.